मग हे मी पिकॉक आणि हे कसं यूज करू शकतो, जे आपण ब्लॅक लावलंय ना याच्यावरती पण आपण याला लावू शकतो. हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे Shubh jindagi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सगळ्यात पहिल्यांदा ज्या माझ्या नवीन सबस्क्रायबर मैत्रिणी किंवा मित्र जे जॉईन झाले आहेत आपल्या Shubh jindagi या फॅमिलीसोबत, त्यांचे अगदी मनापासून स्वागत आणि आभार. इतक्या छान छान कमेंट करत आहेत सगळे आणि मी देखील वेळ मिळेल तसं त्यांना रिप्लाय करते आणि खूप भारी वाटतंय. तर असंच प्रेम राहू द्या, सपोर्ट राहू द्या, व्हिडिओ माझे नक्की बघत राहा. आणि हो, आजच्या व्हिडिओमध्ये मी एक माझा स्वामींच्या बाबतीत आलेला अनुभव आणि माझी पुला बाजारमधली Shopping दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. हां, तर स्वामींचा अनुभव असा की मी जेव्हा अक्कलकोटवरून स्वामींची मूर्ती आणली तेव्हा त्या मूर्तीसाठी आसन आणलं नव्हतं आणि ते आसन घ्यायची माझी फार इच्छा होती. त्यानंतर स्वामी भक्त जी माझी मैत्रीण आहे मानसी, मी तिला म्हटलं की माझ्यासाठी म्हणजे स्वामींसाठी एक आसन घ्यायचं आहे, आणशील का? तर तिला ते मिळालं नाही मला जसं हवं तसं. मी देखील त्यानंतर अक्कलकोटला गेले पण मला देखील ते मिळालं नाही. कदाचित मी काहीतरी वेगळंच इमॅजिनेशन करत होते आणि तसं मला सापडत नव्हतं आणि मी मेटलमध्ये घेणार होते. पण झालं असं की जेव्हा मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारसाठी मी देवीचं साहित्य आणायला गेले होते, तिथेच बाजूला एक सागवानचं शॉप होतं, द सागवान शॉप म्हणून फर्निचरचं. आणि तिथले ओनर ते माझ्याकडे आले आणि मला बोलले, मॅडम व्हिडिओ बनवाल का माझ्या मंदिराच्या म्हणजे दुकानाचा, कारण मी व्लॉग बनवत होते ते त्यांनी पाहिलं होतं. आणि मग मी त्यांना त्यावेळेला हा म्हटलं आणि नंतर मी गेलेच नव्हते. आणि नंतर असंच लास्ट आता तुम्ही पाहिला असेल तो व्हिडिओ, तर मी त्यांना कॉल केला आणि गेले त्यांचा मंदिराचा व्हिडिओ बनवायला. आणि खरंच प्युअर सागवान मंदिर आहेत त्यांच्याकडे. मी बनवला व्हिडिओ आणि शेवटी त्यांनी मला एक छोटंसं आसन दाखवलं आणि हे असे देखील आपल्याकडे अवेलेबल आहे असं ते सांगत होते. आणि तेव्हाच माझ्या ना मनात आलं की यार हे किती सुंदर साधंसं आसन आहे पण आपल्या मूर्तीसाठी अगदी परफेक्ट आहे. आणि हे ना संध्याकाळी मी मिस्टरांना घेऊन येते आणि हे घेऊन जाते असा डोक्यात विचार आला आणि मी व्हिडिओ बनवून परत यायला निघाले. अक्षरशः त्यांनी मला थांबवलं नंतर आणि म्हणाले, मॅडम आमच्याकडून तुमच्यासाठी ही एक छोटीशी भेट. तर मला इतकं भारी वाटलं ना की मी डोक्यात हाच विचार करत होते की हे आसन मला घ्यायचं आहे स्वामींसाठी आणि कदाचित स्वामींनीच त्याला बुद्धी दिली असेल की हे दे बाबा तिला. तर मला ते फ्री ऑफ कॉस्ट मिळालं भेट म्हणून. आणि मी तुम्हाला दाखवते किती सुंदर आहे ना, साधं सिंपल असं आसन आहे पण प्युअर सागवानमध्ये आहे. कदाचित स्वामींना मेटलचं नको असेल, प्युअर सागवानचाच सहवास हवा असेल त्यांना. आणि हे अगदी फुकट नको म्हणून मग मी त्यांना विचारलं की प्लीज सांगा ना काय याचे मी पे करू, तर देवासाठी घेते मी. तर ते बोलले काही नाही हो मॅडम, फक्त 11 रुपये पे करा. तर मग मी याला ना शुभ 11 असतात ना म्हणून मग मी 11 रुपये पे केलं आणि हे छान असं आसन घेऊन आले. छान पॉलिश वगैरे केलेलं आहे, सिंपल आहे आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी परफेक्ट बेस आहे मूर्तीचा, अगदी व्यवस्थित, ना इकडं ना इकडं किंवा ना छोटी, अगदी व्यवस्थित बसली आहे छान.
तर दाखवते मी तुम्हाला शेवटी की याच्यावरती मी महाराजांना ठेवून, स्वामी समर्थांना ठेवून. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, जास्त वेळ मी घेणार नाही आहे. आणि Shopping दाखवते मी माझी. तर कशापासून सुरुवात करूया? मेकअप प्रोडक्ट मी पहिल्यांदा दाखवते जे एल्प्रोमध्ये घेतले आम्ही. तर हे बघा, हे एक असं फ्रीमध्ये पाऊच मिळालेलं आहे. मी ऑलरेडी खोलून ठेवलं आहे, जास्त वेळ जायला नको म्हणून. तर हे असं त्यावरती फ्री मिळालेलं आहे. शॅम्बॉर ब्रँडचे हे मी प्रोडक्ट घेतलेले आहेत. तर माझ्याकडे हे पॅलेट नव्हतं, होतं खूप जुनं झालं होतं आणि त्यामध्ये हे सगळे चारही प्रोडक्ट नव्हते त्यामध्ये, ते ओन्ली आय शॅडो पॅलेट होतं. तर हे आहे setting powder plus contour plus blush आणि प्लस हायलायटर असणारं हे असं हे पॅलेट जे आहे 1000 रुपयेचं, म्हणजे 996 रुपयेचं आहे, 995 रुपयेचं. आणि ते मला डिस्काउंट करून आम्हाला हे मिळालं आहे 796 रुपयेचं, 796 रुपयाला. तर बघू शकता असं छानपैकी ते मिरर पण आहे याला, आणि म्हणजे प्रवासात ट्रॅव्हलमध्ये वगैरे पण हे छान उपयोगी येऊ शकतं. आणि हा आहे कॉन्टॉर, ब्लश, हायलायटर आणि ही सेटिंग पावडर. तर 20% काहीतरी डिस्काउंट मिळाला याला, 796 रुपयाला मिळालं आणि छानपैकी आहे हे, मला आवडलं कारण चारही प्रोडक्ट यामध्ये एकत्रच भेटत आहेत. आणि एक शुगरची लिपस्टिक घेतली आहे, काय याचं शेड आहे, लिक्विड लिपस्टिक आहे 17 फिअरी बेरी, ओके, स्मजमी नॉटची. आणि ही 499ची आहे. आणि आम्ही तिघींनी मिळून 4 लिपस्टिक घेतल्या म्हणून याच्यावरती पण 15% डिस्काउंट मिळाला आणि ही 375 रुपयाला मिळाली. आणि शॅम्बॉरच्याच 2 पेन्सिल्स घेतल्यात. ही आहे ॲब्रो पेन्सिल जी डार्क ब्राऊनमध्ये आहे, studio pro Chambor lasting brow definer pencil. आणि हिची ओरिजिनल प्राईज आहे 695 रुपये आणि याची पण 695. आणि हे काजळ आहे जे मला माझी मैत्रीण कल्याणीनं सांगितलं की मी ती शॅम्बॉरची यूज करते, ते जास्त ज्यांचे डोळे वॉटरी असतात त्यांना काजळ पटकन असं खाली येतं ना, तर हे येत नाही. तर मी पहिल्यांदाच वापरणार आहे. पण मी यामध्ये शेड कोणता घेतला आहे बघा, तर मी <laughs> यामध्ये घेतला आहे आणि याच्यावरती काय लिहिलं माहिती आहे, Chambor colour studio gel eyeliner pencil. Eyeliner म्हणून पण आपण याचा वापर करू शकतो. मेड इन जर्मनी आहे आणि 106 टील सॉरी. आणि हे मी पिकॉक कलरमध्ये घेतले, तर कारण माझ्याकडे ब्लॅक कलरचं आहे, मग हे मी पिकॉक. आणि हे कसं यूज करू शकतो, जे आपण ब्लॅक लावलं आहे ना याच्यावरती पण आपण याला लावू शकतो आणि आयलायनर म्हणून पण लावू शकतो. तर हे अशा 2 पेन्सिल्स. ही माझी जवळपास 2200-2300 रुपयाची ही मेकअपची Shopping झालेली आहे. आणि लवकरच मी एक मेकअप व्हिडिओ बनवेन होप. <laughs> आणि ना इथे असे छान हे रेलिश ब्रँडचे लोणची आहेत, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, असे हे छोटे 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 असे लोणचे आहेत. हे 499 या 399, सॉरी मी विसरले, तर असंच काहीतरी आहे. आणि हे असे 5 लोणची आहेत, हे बघा.
गोड लिंबूचं, मिरची आणि लिंबूचं तिखट, लसणाचं आणि आंब्याचं असे लोणचे आहेत ही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही होममेड आहेत आणि लाकडी कच्च्या घाण्याच्या तेलात बनवलेले आहेत. एकदम टेस्टी आहेत. ते बघितल्यानंतरच माझ्या तोंडाला पाणी सुटलं आहे. खरंच खूपच टेस्टी आहेत हे. आणि हे बघा, हे असा त्यांचा ब्रँड आहे रेलिश. पॅन इंडिया लेवलवरती हे पाठवतात. तुम्ही गुगल केलं तरी तुम्हाला याचे डिटेल्स भेटतील. www.eatrelish.in. मी नक्की मागवणार आहे यांचे, कारण खरंच जेन्युन आहे, चांगले आहेत प्रोडक्ट, टेस्टी आहेत. एक इयरिंग घेतलं आहे, घ्यायला गेलो इयरिंग म्हणून आणि वेगळं इतकं इतकं सारं काही घेऊन आलो आहे आम्ही. साधे ऑक्सिडाइज ज्वेलरी, ऑक्सिडाइज इयरिंग आहेत. आणि हे बघा, सिम्पलच आहेत, बट मला ना ड्रेसवरती घालायला हे असे हवे होते. तर हे आहे 300 रुपयाचे, कारण ती काय बोलली की हे ब्रासमध्ये आहेत. मला आवडतात असे झुमके टाईप. तर खरं तर अजून खूप साऱ्या इयरिंग्स घ्यायच्या होत्या, पण जाऊ दे आता, घ्यायचेच नाही झाल्या. तर हे असं आहे. आणि हे बघा, शिल्पजीत नावाचं फॅशन स्टुडिओ, एक लेडी होती, तिच्याकडून साडी घेतली आहे. शाईन आहे छान हिला, असे मस्त फिरता कलर आहे आणि छान गोंडे वगैरे पण आहेत, बघू शकता तुम्ही. तर ही साडी काही जास्त महाग नाही, 1000 रुपयाची आहे. एकदम मस्त छान आहे. तर ही एक साडी घेतली, एक ब्लाऊज पण घेतला, पण ब्लाऊज हा सगळ्या साड्यांवरती होईल असा ब्लाऊज घेतलाय मी ब्लॅक कलरमध्ये, कारण माझ्याकडे ब्लॅक कलर नव्हता. आणि छान असं याचं स्मूथ असा हा कपडा आहे आणि पॅड पण चांगल्या क्वालिटीचे यूज केलेले आहेत, मस्त फिनिशिंग आहे छान. आणि शिवून घ्यायला गेलं तरी सुद्धा इतकाच पडतो. हा 900 रुपयाचा आहे आणि 950चा आहे, पण मला 900ला दिला तिने, सुंदर वाटला मला. तर आता याचं थोडंसं अल्टर करायचा आणि बघूया मग कसा दिसतोय साड्यांवरती. कारण माझा टेलर पण 700 रुपये शिलाई घेतो, तर म्हटलं ठीक आहे तेवढाच पडणार आहे म्हणून मी घेऊन टाकला. आणि देवासाठी एक छानसं असा हा कपडा जो ना या पोटलीमध्ये घालून दिला होता. मी आता हे खोलून ठेवलंय सगळं. तर आर्या फाउंडेशन म्हणून कोथरूडला एक संस्था आहे जी गरजू स्त्रियांसाठी काम करते आणि त्या स्त्रियांनी बनवलेले हे प्रोडक्ट आहेत. मग मला छान वाटलं ते बघितल्यावर आणि मग मी घेऊन टाकला. हा 250 रुपयाला, बघू शकता तुम्ही हिचं स्टिचिंग याचं, आणि असा डबल आहे, वरून वेगळा कपडा आहे, आत वेगळा आहे कॉटनचा, मंदिरात टाकायला. आणि रेड कलर छान वाटतो ना मंदिरात, म्हणून रेड आणि ग्रीन कॉम्बिनेशनचं. तर हे एक घेतलं. एक कॉडसेट घेतला. कॉडसेट हा असा आहे, कधीतरी मी घातल्यानंतर व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच. तर हे बघा, असा हा लूजमध्ये शर्ट आहे, तसाच घालायचा असतो. आणि ही अशी एक पॅन्ट आहे याच्यावरती प्लाझो टाईप. तर आपण वेगवेगळ्या पद्धतीने हे स्टाईल करू शकतो. दुसऱ्या कोणत्याही टी शर्टवरती नॉर्मली हा प्लाझो मी घालू शकते पॅन्ट, आणि जीन्सवरती वगैरे सुद्धा मी हा शर्ट घालू शकते. तर प्युअर कॉटन आहे, कपडा छान आहे. तर 1500 रुपये, हा 1500 रुपयाला मला दिला आहे. आणि हिचा ब्रँड कोणता होता तर स्नुगल स्टोअर, स्नुगल स्टोअर नावाचं तिचं शॉप होतं. गंमत म्हणजे मी पैसे न देताच निघून आले होते, तिच्याही लक्षात नाही, माझ्याही लक्षात नाही. आणि थोड्या वेळाने पुढे आल्यानंतर मला असं जाणवलं की बहुतेक मी तिथे जीपे केलेलंच नाही आहे. लोणच्याचं जीपे करताना मला आठवलं आणि मग मी नंतर परत रिटर्न गेले आणि तिला म्हटलं मी पेमेंट नाही केलेलं I think तुझं. तर इतकी शॉक झाली ना ती, इतकी तिला खुशी झाली, मस्त वाटलं तिला आणि तिचा चेहरा बघून मलाही भारी वाटलं. तर देऊन आले मी तिचे पैसे. त्रिनी, आता त्रिनी ब्रँडकडून मी काय काय घेतलंय, तर त्रिनीचा एक असा हा कुर्ता घेतलाय. हा मला कुर्ता 800 रुपयाला बसलाय, 800 रुपयाला दिलाय तिने. त्रिनी छान असं कॉटन आहे याचं, प्युअर मस्त हाय वेस्ट कट आहे याचा, छान. जीन्सवरती ही एकदम छान दिसते, लेगिन्सवरती पण घालू शकतो, पण जीन्सवरती घालण्यासाठी मी हा एक कुर्ता घेतला 800 रुपयाचा. आणि त्यांच्याकडेच हा एक असा वन पीस घेतला. वन पीस, हा वन पीसच आहे, हा असाच घालायचा आहे, ओनली हा घालायचा आणि खाली छानपैकी व्हाईट स्नीकर्स वगैरे घालायचे. लॉंग स्लीव्ज आहेत, इथेही बटणं आहेत, कॉलर आहे महत्त्वाचं म्हणजे, आणि दोन पॉकेट्स पण आहेत. हे बघा, इकडे पण पॉकेट आहे आणि इकडे पण पॉकेट आहे. तर हा मला ना मिळाला आहे 1300 रुपयाला. हाच थोडासा मला महाग वाटतोय आणि कपडा कॉटनच आहे प्युअर. आणि ती काय बोलली की आता हा प्री वॉश आहे, म्हणजे हे यांचे सगळेच कपडे प्री वॉश असतात. आता पुन्हा वॉश केल्यानंतर हा आकसणे किंवा याचा कलर फेड होणे वगैरे असं काहीच होणार नाही आहे असं त्यांनी सांगितलंय. कल्याणीने यांचे कपडे वापरलेले होते, मी मात्र पहिल्यांदाच घेतलाय, बघूया आता कसं आहे. तर ही अशी माझी सगळी Shopping आहे आणि स्वामींची थोडीशी क्लिप मी तुम्हाला यानंतर दाखवते.
तर हे असं इथं ठेवलंय मी आसन. बाप्पाच्या या बाजूला विठ्ठल रुक्मिणी आहेत, दोन्हीकडे दोन मोरपंख आहेत आणि आता यावरती ना आपण स्वामींना बसवणार आहोत. मी तुम्हाला दाखवण्यासाठी ते आसन काढलं होतं. तर बघितलं, अगदी साईजमध्ये, अगदी परफेक्ट साईजमध्ये ते आसन आहे. तर अशा प्रकारे माझे स्वामी इथे विराजमान झालेले आहेत.
तर व्हिडिओ कसा वाटला, म्हणजे Shopping कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ बघत राहा आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. चला मग आजचा व्हिडिओ इकडेच एंड करूया. स्वतःची काळजी घ्या, पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.